नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतोय. आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप होणार का अशी एक चर्चा, अशा अफवांना सध्या पेव फुटला आहे आणि त्याला कारण ठरलं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं एक स्टेटमेंट. आणि ते स्टेटमेंट होतं, लवकरच देशाच्या पंतप्रधानपदी एक मराठी माणूस बसेल आणि देशामध्ये मोठा राजकीय भूकंप होईल असं त्यांचं एक भाकीत होतं. आणि त्यांच्या वक्तव्याला महत्त्व येण्याचं कारणही एक तसंच आहे की ते संसदीय राजकारणामध्ये मोठे नेते आहेत, त्यांनी देशाचं राजकारणही जवळून पाहिलेलं आहे आणि थेट देशाच्या राजकारणातून खासदार राज्यसभेवर असताना त्यांना थेट काँग्रेसने मुख्यमंत्री पद दिलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या वक्तव्याला महत्त्व आहे. आता येत्या काही दिवसामध्ये ही राजकीय उलथापालथ होईल का याकडे सर्वांचे लक्ष लागूनच आहे. नुकतंच पुन्हा एकदा त्यांनी स्टेटमेंट केलं आहे की 19 डिसेंबर रोजी राज्यामध्ये किंवा देशामध्ये मोठी राजकीय उलथापालथ होईल किंवा भूकंप होईल आणि ही उलथापालथ अशी असेल की देशाच्या पंतप्रधानपदी एक मराठी माणूस बसेल असं त्यांचं जे भाकीत आहे. हे आता एक राजकीय स्टेटमेंट आहे की अफवांना पेव करायचं आहे की भाजपा सरकार अस्थिर करण्यासाठीचे हे स्टेटमेंट आहे, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र नरेंद्र मोदी यांचे 10 वर्ष पूर्ण होऊन त्यांनी 11व्या वर्षामध्ये पंतप्रधानाच्या पदार्पण केलेलं आहे आणि त्यांचं वयाचे 75व्या वर्षीही पूर्ण झालेलं आहे. भाजपाचं एक नियम बनवलेला आहे की 75 नंतर कोणताही पद पक्षातील असो की संसदीय असो त्या व्यक्तीकडे नसावं असं एक भाजपाने ठरवलेलं आहे. मात्र RSSचे प्रमुख मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत या पदाला त्यांनी या नियमाला त्यांनी बगल दिलेली आहे का? आणि इतरही काही भाजपाचे वरिष्ठ नेते आहेत जे 75च्या वर आहे, मात्र ते राष्ट्रपती पदावर होते, राज्यपाल पदावर आहेत आणि इतरही काही मंत्री आहेत जे 75पर्यंत पोहोचलेले आहे इतर राज्यामध्ये. आता हेच बघता नरेंद्र मोदी हे येणाऱ्या जो 4 वर्षाचा कार्यकाळ त्यांचा राहिलेला आहे ते पूर्ण करतील यामध्ये तीळ मात्रही शक्य नाही, शक्यता धरता येणार नाही, कारण ते 4 वर्ष पूर्ण करतीलच आणि 2029मध्येही तेच पंतप्रधानपदाचे दावेदार राहू शकतात. कारण गेल्या 3 टर्ममध्ये त्यांच्या नावावरच भाजपाला मोठी संधी देशामध्ये मिळालेली आहे. हे भाजपही नाकारत नाही, संघही नाकारत नाही आणि पंतप्रधानपदाच्या रेसमध्ये जे आहेत मराठी असो किंवा अमराठी तेही नाकारत नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना हटवून कुणीतरी आपण स्वतः पंतप्रधानपदावर दावा करू शकतो असा भाजपामध्ये अद्यापर्यंत एकही नेता पुढे आलेला नाही. आम्ही नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत आणि 2029मध्येही नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालीच लोकसभेच्या निवडणुका लढवल्या जातील, विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील असं एक स्टेटमेंट आपल्याच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. आणि मराठी माणूस म्हणजे पंतप्रधानपदाच्या रेसमध्ये कोणाची चर्चा आहे तर देवेंद्र फडणवीस आहेत आणि गडकरी आहेत. अशा 2-4 नावाची चर्चा सोडली तर पंतप्रधानपदासाठी महाराष्ट्रामध्ये अद्यापही कोणत्याही नावाची चर्चा नाही, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. मात्र आता नवीन एखादा संघाचा चेहरा समोर येऊ शकतो का आणि तो पंतप्रधान पदाचा दावा करू शकतो का हेही निश्चितपणे सांगता येणार नाही. कारण संघाच्या मनात जर आले तर तो एखाद्या व्यक्तीला मुख्यमंत्रीपदावर बसू शकतो हे आपल्याला गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं. कारण देवेंद्र फडणवीस यांना डबल संधी मिळणार नाही अशी शक्यता असतानाही एकनाथ शिंदे यांना डावलून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद RSSच्या सांगण्यावरून द्यावं लागलं हे आपण नुकतंच बघितलं. मात्र पंतप्रधानपदाच्या दाव्यावर आणि तेही नरेंद्र मोदी यांना हटवून इतरांना पंतप्रधान करायचं हे RSSला जमेल का, तर ते शक्य नाही असंच म्हणता येईल. कारण नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 2014मध्ये प्रथमच भाजपाने आपली सत्ता देशामध्ये मिळवली. अनेक वर्षाची राजवट काँग्रेसची जी होती ती नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हटवता आली आणि आता पुन्हा तिसरी टर्म, पहिल्यांदाच तिसरी टर्म भाजपाला देशामध्ये सत्ता मिळवता आली हे नाकारता येणार नाही. त्यामुळे कोणीतरी मराठी माणूस पंतप्रधान होणार, ह्या महिन्यात राजकीय उलथापालथ होणार, असं जे स्टेटमेंट आहे हे एखादं राजकीय स्टेटमेंट असू शकतं. त्याला आंतरराष्ट्रीय पातळीचा हवालाही दिला जातो. मात्र हे सध्या तरी शक्य नाही असं वाटतं आहे. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की नरेंद्र मोदी यांना हटवून राज्यामधील कोणाला तरी पंतप्रधान सध्या तरी दिलं जाऊ शकतं का, किंवा हे अफेचो पेव आहे का, नुसत्या अफवा आहेत का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. थांबतो.